या ठिकाणी आपण बघू शकतोय की धाराशिव जिल्ह्यामध्ये गेली 15 दिवस झालं की सतत जोरात पाऊस चालू आहे आणि शेतकऱ्यांनी सोयाबीन हे पीक चांगलं पेरलेलं होतं. शेतकऱ्यांची अवस्था बघितली तर पिकाला भाव नाही आणि आता निसर्गानेही शेतकऱ्याची साथ सोडल्यासारखं वाटायला लागले. कारण आपण पाहू शकतात की मी चिलवडीमध्ये आज शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेले आहे. हा ग्राउंड रिपोर्ट दाखवण्यासाठी आज मी शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे. आज गेले 15 दिवस झालं ह्या सोयाबीनच्या या शेतामध्ये पाणी आहे. पूर्ण सोयाबीन आपण पाहू शकता की पूर्ण पाण्यात सोयाबीन आहे. याचबरोबर प्रत्येक ह्याच्यावरती आज पिकावरती सोयाबीनच्या अळीचा प्रादुर्भाव देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे शेतकऱ्यावर कंटिन्यू सतत संकट आहे आणि या संकटाला शेतकरी तोंड देत आहे. आज या पावसामुळे या ठिकाणी बघू शकता होता आपण की पीक पिवळं पडायला लागलेलं आहे अक्षरशः. आता या ठिकाणी काही शेतकरी आहेत, आपण डायरेक्ट शेतकऱ्यांना त्यांचं या पिकाचा आढावा घेऊया. त्या शेतामध्ये आलेलो आहेत आपण, काही प्रश्न विचारूया शेतकऱ्यांना. या ठिकाणी सुरेखा जाधव महिला शेतकरी पण आहेत, आपण त्यांनाही विचारूयात. ताई, मला सांगा, हा पाऊस आता 15 दिवस झाले गेले चालू आहे, काय वाटतंय, हे पीक येईल वाटतंय का तुम्हाला?
काही हाताला सापडणार नाही. ते ह्या पिकामधून कुठल्याही शेतकऱ्याला उत्पन्न मिळणार नाही. डोकेदुखी, काढलेला खर्च तर जाऊ दे, पण इतकं वाईट अवस्था शेतकरी सध्या आहे. कारण कशामुळं तर भाव पण नाही. प्रोडक्शन कॉस्ट सगळ्याची काढतात, पण शेतकऱ्याची कुठं प्रोडक्शन कॉस्ट काढतात? त्यामुळे ह्या भावामुळे शेतकरी खूप मागे गेलेला आहे. आणि त्यात मुलाबाळांचे शिक्षणाचे खर्च पण भरपूर आहे. जीवन कसं जगावं शेतकऱ्याला पंचायत आहे. निसर्गही आहे आणि सरकारने लाडक्या बहिणी लाडका भाऊ काढण्यापेक्षा शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं आणि ठोस ठोस भूमिका शेतकऱ्याबद्दल घ्यावी.
या ठिकाणी त्यांची व्यथा त्यांनी मांडलेली आहे की शेतकऱ्यांविषयी ठोस भूमिका एक चांगली शासनानं घ्यावी अशी त्यांची या ठिकाणी त्यांनी व्यथा मांडलेली आहे. या ठिकाणी अनेक शेतकरी आहेत, आपण त्यांना देखील विचारणार आहोत. मला सांगा दादा, या पिकामुळे, या पावसामुळे आता पिकं पिवळी पडायला लागलेली आहेत, काय वाटतंय, हे पीक तुमच्या तुमच्या हातात लागेल का असं वाटतंय का?
पिवळी पडली. काहीच येत नाही हाती तर काहीच लागणार नाही. पण पाऊस असून ते असून फवारणी बी करता येईना पावसामुळं. आळ्या खाऊन टाकायला हाय तिथे त्याला बी, पण जे गेलं पावसानं ते गेलं, आता काही ते हाती लागत नाही आमच्या.
या ठिकाणी अळीचा पण प्रादुर्भाव दिसायला लागलाय.
आहे ना, आहे आळी आहे.
मग आता ह्याच्यामध्ये काय तुम्हाला स्प्रे
काहीच काहीच करता येत नाही, पाऊस चालू असल्यामुळे काहीच करता येत नाही आता.
बरं,
मशागतीचं कुठलंच काम
मशागतीचं तुम्हाला कुठलंच काम करता येत नाही?
मशागतीचं नाही, फवारणी नाही, साधं माणसाला चालायला येत नाही.
चला येत नाही.
आपण बघताय तुम्ही पाणी किती आहे, गुडघे इतकं पाणी आहे, कसं चालायचं याच्यात?
मग काय वाटतंय, किती खर्च झालाय वाटतंय?
आता 10 ते 15 हजार रुपये गेलेत आमचे एकराला जवळजवळ सगळा खर्च. आता पेरणी नांगरणी वगैरे वेगळंच, पण हे खात बी आणि एक फवारणी तणनाशकाची केली होती.
हा.
तरी आता आळ्याची फवारणी करायची आहे, पण पाऊसच नाही. 15 दिवस झालं उघडच नाही, असं कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि ह्याची मुळी पूर्ण ब्लॉक झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघताय ते सगळं पिवळं पडायला लागलंय, त्याला फुलं लागण्याचे चान्सेसच नाहीत आता.
मला सांगा,
बोला.
बोला, आपली व्यथाच मांडायची आहे इथं.
बोल बोल, काय बोलायचं बोल.
काय पीक विमा मिळाला असेल की भरपूर?
कशाचा विमा आणि काय?
काय झालं, पीक विमा मिळाला असेल ना?
कुठला विमा देत नाही, ते नुसतं भरून घेते ते विमा तेवढा हे म्हणते ते.
काय म्हणतात, पीक विमा मिळालाय की?
3000.
3000 आणि 2000 रुपये काय देतात ते? 2 आणि 3000 रुपये काय होत?
बर.
काय काय जणाला 40-40 हजार आले आणि काय जणाला 3000, 2000.
मिळालं का नाही तुम्हाला?
2 आणि 3 हजारात काय विमा होत?
मग काय पाठपुरावा केला नाही का तुम्ही?
केला तर काय ऑनलाईन करा, हे केलं नाही, ते केलं नाही सांगते ते. आता अडाणी शेतकऱ्याला काय समजतंय त्यातलं? प्रत्येकाला ऑनलाईन करा, हे करा, ही पीक पाणी हे करा.
पाणी.
हा? सर्वसामान्य शेतकऱ्याला त्याचं काय माहिती आहे का? प्रत्येक गोष्ट काय करायची म्हणलं की ही कागद पाहिजे, ती कागद पाहिजे, ऑनलाईन करा, प्रत्येक ह्याला हे करा ऑनलाईन.
शासनाकडून कुठल्या मदतीची अपेक्षा आहे तुम्हाला?
शासनाकडून आम्हाला विम्याची अपेक्षा आहे आणि आम्हाला
हमी भाव.
हमी भाव फक्त.
आणि याबद्दल या नुकसान झाले तर आम्हाला मदत भेटावी.
नुकसान भरपाई पण भेटावी आम्हाला.
नुकसान भरपाई भेटावी.
बरं.
भावाचं सध्या 44 रुपये भाव आहे सोयाबीन. गेल्या वेळी 11,000 होता त्यावेळेस वरडू वरडू पोल्ट्रीवाले हे वरडतात, त्यावेळी भाव कमी होतो. आणि शेतकऱ्याचं काय 4,500 काय परवडतंय सांगा? किती 6-7 टन माल होतोय, त्याचे पैसे होते किती, खर्च सुद्धा निघणार नाही.
दुधाचं भाव, माळव्याचं भाव वाढलं की लगेचच चॅनलला हे करते. आता हे शेतकऱ्याचं कुणी करायचं चॅनलला? कोणीच करत नाही.
आम्ही आलो की.
आलो, तुम्ही आलो.
तुम्ही आलात ना.
पण हे बाकीचं सांगायला मी.
बघा, या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्यांची व्यथा मांडलेली आहे की शेतकऱ्याकडे शासनाचं लक्ष नाही आणि शासनाने त्यांच्याकडे लक्ष देण्याची खरंच खूप मोठी गरज आहे, असं या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्यांची व्यथा मांडलेली आहे. Saksham news channel, Dharashiv.